लाईटच्या स्पार्किंगमुळे साहेब माझा ऊस जळाला. एक अ, दीड एकर ऊस माझा जळून खाक झाला साहेब. आता मी काय करू? पुढचा पर्याय मला काय आहे? आता मी जगू का मरू? कारण ही केवळ लाईटच्या तारामुळे जळला.
मी अहमदपूर तालुक्यातील पाटोदा या ठिकाणी सध्या उपस्थित आहे आणि मी एका शेतकऱ्याच्या बांधावरती आलो आणि दीड एकर ऊस, त्या शेतकऱ्याचा दीड एकर ऊस जळून खाक झालाय. सध्या मी बांधावर आहे. अ, काय सांगाल, आपलं नाव काय?
साहेब, माझं नाव चेतन भाऊसाहेब केंद्रे, राहणार पाटोदा.
ही घटना कशी घडली?
हे घटना साहेब गुरुवारी प- दिवस मावळता चार ते पाचच्या दरम्यान घडली. लाईटच्या स्पार्किंगमुळे साहेब माझा ऊस जळाला. एक अ, दीड एकर ऊस माझा जळून खाक झाला साहेब. याला मी पोटच्या लेकरासमान सांभाळलेलं. आता मी काय करू? हे जळून खाक झाला. एकतर कारखाना कोणता चालू नाही माझा ऊस नेण्यासाठी. कारखाना चालू असता तर माझा ऊस नेला असता. आता मला पर्याय काय सांगा, पुढी पुढचा पर्याय मला काय आहे? आता मी जगू का मरू? कारण ही केवळ लाईटच्या तारामुळे जळलाय.
किती दीड एकर होतं ऊस?
दीड एकर साहेब. ह्याला मला ह्याला जोपविण्यासाठी कमीत कमी लेवल करण्यासाठी लाख ते दीड लाख रुपये, दोन लाख रुपयाच्या घरात खर्च गेला असेल साहेब ह्याचा माझा. आता कसं करू मी? जगू का मरू? आता काय करू?
बर, ही घटना घडली, तुम्ही शासनाला कळवलंय का?
साहेब, फोनवर सांगितलंय. शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळं त्यांनी सोमवारी आम्ही पंचनामा करू असं म्हणले.
हे कधी कधी सांगितलंय तुम्ही?
गुरुवारी ऊस जळाल्याच्या नंतर एक दोन तासाच्या नंतर.
जी विद्युत कंपनी जी आहे त्यांना देखील सांगितलं आहे,
त्यांना लेखी अर्ज दिलाय साहेब, विद्युत कंपनीला लेखी अर्ज दिलाय,
लेखी अर्ज देऊन देखील त्यांनी पंचनामेला आले नाही.
आले नाहीत साहेब, पंचनाम्याला आले नाहीत
बरं, आता शासनाकडे काय मागणी राहील आपली?
साहेब. काय आता ते शासनानं माझं केलेलं तरी मला मिळावं काहीतरी. लाख दीड लाख दोन लाख खर्च झालाय साहेब याला, मला मरण्याच्या परिस्थितीत आहे साहेब आता मी.
हे जे शेतकरी आहेत केंद्रे यांनी जे यांची जे नुकसान झालेलं आहे, दीड एकर ऊसांचं जोडून पूर्णपणे असं राख झाल्याचा या ठिकाणी चित्र पाहायला मिळालं आहे. Aslam Shaikh, news fifteen Marathi, Latur.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.